अर्धापूर तालुक्यातील लहान लोण येथील बावीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेस सुरुवात करण्यात आली आहे. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी तपोवन बुद्ध भूमी महाविहार येथे धम्म ध्वजारोहण करण्यात आले. तसेच सायंकाळी चार वाजता भीमज्योती बुद्ध विहार लोणी खुर्द येथून धम्म मिरवणूक काढण्यात आली. यात शाळेतील मुले मुली लेझीम खेळत सहभागी झाले होते. तसेच ही धम्म मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. यात गावातील उपासक उपासिका, बालक बालिका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ही धम्म मिरवणूक लोणी खुर्द ते लहान येथील तपोवन बुद्धभूमी महाविहारपर्यंत काढण्यात आली.
अखिल भारतीय धम्म परिषदेसाठी आम्ही एक तारखेपासून श्रामणेर शिबिराचे आयोजन केले आणि या आयोजनानंतर एक तारखेपासून जे चालत आलेलं आहे ते आज सकाळी लहान येथील लोकप्रिय सरपंच सुधाकररावजी इंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तिथे सर्व भिक्खू संघ उपस्थित होता. माननीय आमचे भंते सुभूतीजी, तपोवन बुद्धभूमी आणि बुद्धगयाहून आलेले बी सत्यानंदजी, ते सर्व भंतेजीच्या उपस्थितीमध्ये आमचा ध्वजारोहण पार पडला. आणि आता पंचशील धम्म मिरवणूक ही आता इथून लो लोण येथील भीमज्योती बुद्ध विहारापासून निवृत्तीराव लोणे यांच्या स्मारकापासून ही आता आपल्या कार्यक्रमाच्या स्थळी निघालेली आहे. लहान येथील तपोवन बुद्धभूमी येथे निघालेली आहे. आता इथून जाऊन तिथं मिरवणूक पोहोचल्यावर हे होईल, धम्म धम्म परिषदेची सुरुवात होणार आहे.